pregnancy मध्ये पाठ जास्त दुखते का? ही सामान्य आहे का काही चिंतेचं कारण? चला जाणून घेऊया आणि त्यासाठी मी तुम्हाला पाच सोपे उपाय देखील सांगणार आहे. पहिला आहे योग्य पोश्चर. उभं असताना योग्य पोश्चर ठेवा, पाठ सरळ ठेवा आणि ज्यावेळेला तुम्ही बसलेले असाल त्यावेळेला उशीने तुम्हाला तुमच्या पाठीला पूर्णपणे आराम द्या. दुसरा आहे पेल्विक टिल्ट, म्हणजे तुम्ही खुर्चीवर बसा, श्वास घेताना छाती थोडी पुढे करा आणि श्वास सोडताना पाठ वाकवायचं आहे. या दहा ते बारा वेळा तुम्हाला हळुवारपणे करायचं आहे. तिसरा आहे हिप स्ट्रेच. खुर्चीवर बसा, पायाचा एक तळवा दुसऱ्या गुडघ्याकडे ठेवा, वीस सेकंद पकडा, असं दोन्ही बाजूला करा. पुढची आहे झोपण्याची पद्धत आणि पिलो. डावे कूस करून झोपा, गुडघ्यांमधील ठिकाणी उभी पिलो ठेवा, म्हणजे हिप अलाइंग होतात आणि आराम मिळतो. पुढचा आहे दैनंदिन सवयी. स्पेसिफिक उंची असलेले शूज वापरा, जड सामान शक्यतोवर उचलू नका. रेड फ्लॅग्स किंवा अलार्मिंग साईन काय आहेत की सततची तीव्र वेदना होते, तुम्हाला रक्तस्राव दिसलाय, बाळाची हालचाल कमी झालेली आहे, तुम्हाला ताप आहे किंवा खालची कंबर जास्त प्रमाणात दुखतंय, तर अशा अवस्थेत त्वरित तुमच्या डॉक्टरांना तुम्ही दाखवायचं आहे. या पाच टिप तुम्हाला काही मदतीच्या वाटल्या का? सेव्ह करा आणि तुमच्या प्रेग्नंट मैत्रिणीला शेअर करा आणि फॉलो करा लगेचच अशाच रोजच्या टिप्ससाठी.